देशात नागरी सहकारी बँकात अग्रणी असलेल्या T J S B सहकारी बँकेला महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनने सर्वोत्कृष्ट बँकेचा द्वितीय पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. T J S B सहकारी बँकेला पाच हजार कोटींपेक्षा अधिक ठेवींच्या श्रेणीसाठी सदर पुरस्कार देण्यात आला आहे. ठाणे जनता सहकारी बँक ही सहकार क्षेत्रातली एक अग्रणी बँक आहे. या बँकेला हा पुरस्कार देण्यात आला आहे. T J S B सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सी ए वैभव सिंघवी, व्यवस्थापकीय संचालक मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर आणि सरव्यवस्थापक विनायक गोरे यांनी सहकार क्षेत्राच्या राष्ट्रीय संघटनेचे सदस्य ज्योतिंद्रभाई मेहता, आमदार प्रवीण दरेकर, फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा, उपाध्यक्ष वैशाली आवाडे यांच्या हस्ते नाशिक येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये पुरस्कार स्वीकारला. सदर पुरस्काराने T J S B सहकारी बँकेच्या कार्यपद्धतीवर पसंतीची आणखी एक मोहर उमटवली गेली आहे. बँकेच्या तंत्रज्ञानयुक्त, ग्राहक केंद्रित एकात्मिक कार्यप्रणालीचं हे यश आहे. या कार्यक्रमाला नागरी सहकारी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.